माहेरून आणलेल्या ह्या बॅगा आणि त्या बॅगांमध्ये असलेला माहेरचा मेवा, माहेरच्या वस्तू किंवा माहेरचा मेवा, मी तरी माहेरचा मेवाच म्हणते, कारण आईने दिलेल्या ह्या सगळ्या वस्तू प्रेमरूपानं असतात. म्हणजे आईचं प्रेमच असतं आपल्या लेकीच्या प्रती किंवा लेकाच्या प्रतीसुद्धा. आता मुलगा जर बाहेरगावी राहत असेल तर आई अशाच पद्धतीनं त्याला वस्तू बांधून देत असेल, पण लेकीसाठी मी स्वतः अनुभव घेते म्हणून आता आई माझ्यासाठी दरवर्षी अशा पद्धतीनं ह्या वस्तू पाठवत असते. इथं पोचलो आणि आईचा फोन आला की अगं ती लोणच्याची बरणी तेवढी उघडून ठेव, म्हणजे लोणचं खराब होणार नाही. आणि मी मग आल्यानंतर आंघोळी वगैरे झाल्यात, मुलं शाळेत गेलीत आणि मग लोणच्याची बरणी जी आहे ती सगळ्यात आधी उघडून ठेवली. दुसरा सामानसुद्धा रचून घ्यावा असं वाटत होतं. मग विचार केला की आता इथं आलो आहेत म्हटल्यावर सगळी साफसफाई करणं आलं, म्हणून मग मी फक्त बॅगा ज्या आहेत त्या ओपन करून घेतल्यात आणि मग मी म्हटलं राहिलेला सगळा जो सामान आहे डाळी वगैरे तर ते आरामात जे आहे ते व्यवस्थित डब्यांमध्ये भरून ठेवणार आहे. डाळींना मी तेल लावून जे आहे ते स्टोअर करते. तो व्हिडिओसुद्धा मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करीन. डाळींना मी कशा पद्धतीनं टिकवते, म्हणजे त्यांना कीड लागू नये किंवा त्यांना कुठल्याच प्रकारच्या आळीजाळी लागू नये त्यासाठी मी काय काळजी घेते. तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईकसुद्धा करा बरं का. माय माहेर आणि माहेरपण या व्हिडिओला तुम्ही प्रचंड प्रेम दिलं त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांची आभारी आहे. असंच आपल्या व्हिडिओंना प्रेम देत चला, सपोर्ट करा. आणि महत्त्वाचं सांगायचं झालं म्हणजे तुम्ही यावर्षी तुमच्या माहेरी गेलात का, भाऊबीजेला गेलात का, ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका बरं का.